शिवाजीदादा, अरुण भाऊ गिरे, रविबापू काळे, पलीकडं नाथाभाऊ शेवाळे असतील, शिवाजीराव कुराडे असतील, आबासाहेब सोनवणे असतील, आमचे शहाजी बापू जाधव असतील, गौतमराव कदम असतील, अनिल काशीद असतील, दादा पवार असतील किंवा बिरदेवबाबा शेंडगे असतील, दत्तोबा शेंडगे असतील, आमचे अमोल कांगुने, सर्व पत्रकार बंधू, दरेकर साहेबांना आपल्या सगळ्यांना ऐकायचं, पण मला एवढंच सांगायचंय, हे गाव, हा परिसर, हा न्हावरे परिसर म्हणून ओळखला जातो. आज आपण या परिसरामधून, किंबहुना तालुक्यामधून सुद्धा जयमल्हार संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित झाले. थोडी पार्श्वभूमी समजून घेतली तर हीच ग्राउंड, याच ग्राउंडवरती शिवाजीराव दादा बरोबर 5 वर्षापूर्वी प्रचाराचा नारळ फोडला गेला होता. आम्ही सगळे बोललो होतो, इथं रवी बापू आहेत, इथं अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मंडळी, इथं आमचे अरुणराव असतील, आम्ही सगळे बोललो होतो. आमच्या मनामध्ये एक होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी खासदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचं. उमेदवार कोण माहिती नाही, उमेदवार म्हणून आले ते अमोल कोल्हे आणि प्रचाराचा नारळ फुटला. प्रचाराचा नारळ फुटला. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका चालू होती आणि त्या मालिकेच्या निमित्तानं तो पिकअप पिरियड होता की जिथं संभाजी महाराजांचा वध होतो. आम्ही त्या नाटकातल्या नाटककाराला भुललो. आमच्या माता भगिनींनी ठरवलं की आम्ही संभाजी महाराजांच्या विचाराला मत देतो का काय, आणि ते भुलून आम्ही एका चांगल्या माणसाला घरी बसवायचं काम केलं. हे आमचं दुर्दैव आहे. दरेकर साहेब, 5 वर्षापूर्वी सभा झाली, त्यावेळेस इथं बसायला जागा नव्हती, एवढी गर्दी त्यावेळेस आम्ही केली होती. त्याचं कारण होतं, एक कलाकार आला होता, त्या कलाकाराला बघण्यासाठी ती गर्दी होती. आणि 5 वर्षानंतर एक 5-6 दिवसापूर्वी पहिल्यांदा पुन्हा अमोल कोल्हे या गावामध्ये आले. मी खोटं बोलणार नाही, इथं बरीच जण मंडळी बसली, 100 सुद्धा माणसं त्यांच्या सभेला नव्हती.
हे काम दिसतं, तुम्ही काहीच केलं नाही, 5 वर्षात तुम्ही कुठं गेलाच नाही, फिरकलाच नाही, आणि तुम्ही भली भली भाषण करून सांगाल की मी तिकडं जाऊन संसदेमध्ये सांगाल की मी तिकडं जाऊन संसदेमध्ये भाषण करतो, तुमच्याकडे येण्याची गरज काय? अरे तुमचा आणि शिवाजीराव आढळराव पाटलांच्या मध्ये फार मोठी तफावत. कोरोनाचा काळ होता, आमच्या इथं चित्रे नावाच्या एका महिलेवरती हल्ला झाला, तिला एका नराधमाने तिचे डोळे काढले. कोरोनाच्या काळामध्ये इथला लोकप्रतिनिधी आमदार सुद्धा त्यांना भेटायला आला नाही, पण शिवाजीराव दादा आढळराव पाटील आपल्या प्रकृतीचा विचार न करता त्या कुटुंबामध्ये गेले, त्या कुटुंबाचं सांत्वन केलं, त्या कुटुंबाला मदत केली आणि पोलिसांना तशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन देऊन तो आरोपी सुद्धा पकडला गेला. इथल्या प्रत्येक गावामध्ये आढळराव पाटलांच्या कामाची खूण आहे आणि म्हणून आज मत मागताना अतिशय आनंद वाटतो की एका चांगल्या माणसाला आम्ही मतदान करतो. मला इथं न्हावरेकरांना थोडंसं सांगायचं, बऱ्याचदा आम्हाला प्रश्न पडतो की अजितदादांनी 91 साली याच ठिकाणावरून निवडणूक लढवली, हा भाग बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होता आणि म्हणून अजितदादांचं एक वेगळं प्रेम तुमच्यावर आहे. 2004 साली चाचकमान आणलं गेलं, त्यावेळेस अजितदादा जलसंपदा मंत्री होते, हे आम्ही विसरता कामा नये. इथल्या 24-25 गावांना जो लाभ होतो तो त्या अजितदादांनी केलेल्या कामाचा होतो आणि आज पुन्हा 1950 कोटी दादांनी अस्तरीकरणाला तुमच्यासाठी टाकले. मोदी सरकारने तुमच्यासाठी काय दिलं हा ज्यावेळेस प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचाराल त्यावेळेस गडकरी साहेबांचे सगळे रस्ते इथं उभे आहेत. आज इथं आमचा न्हावरा ते चौफुला रस्ता चालू आहे, तो 160 कोटींचा रस्ता चालू आहे, ती सुद्धा मोदी साहेबांची देण आहे. पलीकडे आमच्या तळेगाववरून न्हावऱ्याला जर यायचं म्हटलं 5 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी जर यायचं म्हटलं तर अक्षरशः अंगावर काटा यायचा की तिथून आम्ही इथं यायचं कसं. आज क्षणार्धामध्ये तुम्ही तळेगाव ढमढेरेला पोहोचता. हे सगळं काम मोदी सरकारच्या माध्यमातून मी जाणीवपूर्वक सांगेन कैलासवासी बबरोजी पाचरणेंनी केलं, शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनी केलं. हे आम्ही विसरता कामा नये. आज जर आम्ही चुकलो, आज जर आम्ही कुठंतरी भावनिक आव्हानाला फसलो तर दुर्दैवानं पुढच्या काळामध्ये होणाऱ्या कामांना आम्हाला सगळ्यांना त्रास होणार आहे. कारण असा खासदार जर निवडून दिला गेला जो 5 वर्षात गावाचं तोंड बघत नाही, कुणाच्या सुखदुःखात येत नाही, तर आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला, आम्ही भांडायचं कुणाशी? शिवाजीराव दादांना ते सांगण्याची गरज नाही. शिवाजीराव दादांनी या परिसरामध्ये अनेक कामं केली. अगदी तुमचा परिसर ज्या ठिकाणी तुम्ही बसलाय तो परिसर सुद्धा आज शिवाजीराव दादा आढळरावांच्या मुळे या ठिकाणी साकार झालेला आहे. हे मला नमूद या ठिकाणी करणं भाग आहे. बराचसा वेळ झाला, मी फार वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल की इथं आमची स्वाभिमानी मंडळी आहे. आमच्या मंडळींना सगळं कळत. पवार साहेबांच्या बद्दलचा आदर तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, पण अजितदादांसारखं नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये टिकवणं गरजेचं आहे. 35 वर्ष ज्याने काम केलंय, ज्याची प्रशासनावर पकड आहे, त्या माणसाचं नेतृत्व आम्हाला मान्य करणं गरजेचं आहे. आणि मग तिकडं अजितदादा असतील, इकडं शिवाजीदादा असतील, हे एकत्र ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपल्या भागाचा विकास हा कुठेही थोडाफार सुद्धा राहणार नाही. एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. आज जी सभा आहे ती आमच्या दौलत नानाने केली. साहेब, दरेकर साहेब, कधी काळी आम्ही मित्र म्हणून या ठिकाणी अनेक कार्यक्रमाला जायचो. आम्ही दोघांनी एकत्र निवडणूकही लढवलेली आहे. हा आमचा दौलत नाना जर भाषण करायला उभं केलं तर लटलट कापायचं. साहेब, ही वस्तुस्थिती आहे. पण ती एक इच्छाशक्ती होती, आमच्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आमचा रामोशी समाज, आमचा बेरड समाज, आमचा ओबीसी समाज याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. 1915 पासून हा समाज सातत्यानं लढा देतोय संघटित होण्यासाठी. आणि मग त्याच्यामधून तो तयार होत गेला आमचा नाना. आणि आम्ही आज पाहतोय की राज्याच्या पातळीवरती प्रत्येक तालुक्यामध्ये आपली स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे, ती कामाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि मग असा नेता आम्हाला कमी पडून द्यायचा नाही, कारण त्या नेत्याकडून आम्हाला अनेक गोष्टी मिळवायच्यात. त्या नेत्याला आपण ताकद देऊयात. आणि येत्या 13 तारखेला अजिबात विसरायचं आपल्याला कारण नाही. कुठलाही भावनिक विचार आपल्याला करायचा नाही, आपल्याला विकासाचा विचार करायचा. तो विकासाचा विचार करताना एवढंच लक्षात ठेवायचं की शिवाजीराव दादांसारखा अत्यंत सक्षम असा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महायुतीने दिला आहे. त्या उमेदवाराचं चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळापुढचं बटन आपल्याला दाबायचं आहे. आणि याही गावामधून, या परिसरामधून आणि या तालुक्यामधून 1 लाख मतांचं लीड आपल्याला आढळराव दादांना द्यायचंय. एवढंच आवाहन या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद.